नमस्कार, मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, गेल्या चार महिन्यापासून संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी चलो मुंबईचा नारा दिला होता आणि जे गरजवंत मराठे आहेत या गरजवंत मराठ्यांचा लढा आहे आणि आपल्याला मुंबईला जाऊन कुणबी मराठा या प्रवर्गातून आपल्याला आरक्षण घ्यायचं आहे ही घोषणा केली आणि गेल्या दोन महिन्यापासून महाराष्ट्र पिंजून काढला आणि ज्या भागामध्ये जातील त्या भागामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आणि आज आपण बघताय की कालपासून लाखोच्या संख्येने वाहनं शिवनेरीकडं आणि शिवनेरीवरून मुंबईकडं प्रस्थान करत आहेत. जागोजागी सत्कार, जागोजागी जेवणाची सोय, पाण्याची सोय आणि राहण्याची पण सोय बऱ्याच ठिकाणी करण्यात आली आहे आणि कुणाचीही गैरसोय झालेली नाही. मित्रांनो, अभिमान वाटतो की मराठा समाज गेल्या कित्येक वर्षापासून विखुरलेला होता, परंतु मनोजदादा जरांगे पाटील यांच्या रूपाने आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण मराठा समाज एकवटलेला दिसत आहे आणि यातूनच अभिमानाची गोष्ट हीच आहे आणि ऊर भरून येतं की कुठंतरी छत्रपती शिवाजी महाराजांनंतर आज मनोजदादा जरांगे पाटलांनी त्यांच्या रूपाने महाराष्ट्रातील समाज एकत्र आला आल्याचं दिसून येत आहे. काही बोटावर मोजण्याइतके आजही या समाजामध्ये खंडोजी खोपडे आणि शिर्क्यांचं काम करत आहेत, परंतु त्या काळातही छत्रपती शिवाजी महाराजांना अशा गद्दार लोकांमुळं त्रास झाला आणि आजही अशा बोटावर मोजण्याइतक्या दलबदलू आणि गद्दारी करणारे लोक आहेत आणि गद्दारी करणारे लोक जे आज देवेंद्र फडणवीस यांचे जे लाभधारक आहेत तेच आज मीडियासमोर येऊन मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये गरळ ओकण्याचं काम करत आहेत. परंतु याला कुठंही समाजाने भीक घातली नाही आणि आज जोमाने कालपासून लाखोच्या संख्येने मुंबईकडे प्रस्थान करत आहेत. मित्रांनो, आपण बघितलं असन की स्वतःच्या खर्चाने स्वतःची गाडी वर्गणी करून लोकांनी आपल्या मुलाबाळाच्या भविष्यासाठी मुंबईकडे येण्याचं काम केलं आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांचं यांचे हात बळकट करण्याचं काम केलं आहे. मित्रांनो, येणारे काळ लेकरांबाळांसाठी सुखद राहणार आहे आणि ही जे आंदोलन आहे हे आंदोलन इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही. तरी मित्रांनो, आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे येणारा काळ हा इतिहास घडवणारा असेल, परंतु जे मराठे मुंबईकडे आले आहेत त्यांचा इतिहासामध्ये नाव राहील आणि जे घरी बसले असतील त्यांना गद्दार समजलं जाईल, असं समाजातून आज एक सूर निघत आहे. मित्रांनो, आज नाही तर कधीच नाही, कारण येणारा काळ हा स्पर्धेचे युग आहे. स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर शिक्षण हे महत्त्वाचं आहे आणि शिक्षणासाठी आपल्याला आरक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून हीच गोष्ट मनोजदादा जरांगे पाटील यांनी ओळखली आणि गेल्या दोन वर्षापासून समाजासाठी अहोरात्र झटत आहेत. मित्रांनो, जर आपण घरी बसला असाल तर आणखी दोन दिवस आहेत, आपण मुंबईकडे या आणि समाजाचे आणि मनोजदादा जरांगे पाटलांचे हात बळकट करा. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.